फर्ग्युसन कॉलेज रोडवर अतिक्रमणाची कारवाई चालू आहे आणि ही गाडी जी आहे ही महानगरपालिकेच्या कारवाईसाठी आली. ही प्रायव्हेट पासिंग गाडी आहे. ही महानगरपालिकेची गाडी आहे का मित्रा?
हो हो.
महानगरपालिकेच्या नावावर रजिस्टर्ड आहे का?
नाही नाही.
मग कोणाची आहे? मग कोणाची आहे?
महानगरपालिकेची नाही.
महानगरपालिकेची नाही, मग त्याच्यावर लोगो महानगरपालिकेचा कसा काय लावलाय?
साहेबांना.
गाडी कॉन्ट्रॅक्टवर लावली आहे का?
नाही नाही.
मग
आता कारवाईसाठी आली.
कारवाईसाठी तुम्ही काय, तुमच्याकडे अतिक्रमण आहे, गाडी जी आहे ना ही महानगरपालिकेची गाडी आहे का? नाही ना. मग महानगरपालिकेत ही प्रायव्हेट गाडी कशी काय लावली? ही पुणे महानगरपालिकेचा बोर्ड आहे. ही प्रायव्हेट गाडी महानगरपालिकेच्या अतिक्रमणासाठी कशी काय लावली? तुम्हाला माहीत नाही, तुम्ही फक्त ड्रायव्हर, तुमचा काय दोष नाही, तुमच्याशी माझा राग द्वेष नाही. हां, पण ही गाडी प्रायव्हेट आहे. ही अतिक्रमण विभागाला महानगरपालिकेला भाडे तत्वावर देता येत नाही, पण तरी घेतलेली आहे. सब कुछ जायज आहे, कारण की सरकार करतं ना तर त्यांनी नागडं राहिलं तरी चालतं, जनतेने नागडं राहायचं नाही. फर्ग्युसन कॉलेज रोडवर अतिक्रमणाची कारवाई चालू आहे आणि ही गंमत बघा, PMTची बस बंद पडली, PMPMLची बस बंद पडली. हे बघा, हे सगळं अतिक्रमणाची कारवाई चालू आहे आणि PMPMLची बसच पळत नाही. ही अवस्था आहे आपल्या पुण्याची. हे बघा, हे बघा, ही परिस्थिती बघा पुण्याची, कळलं का? ही लायकी आहे पुण्याची, बसच पळत नाहीये PMPMLची. वा, ग्रेट ग्रेट. याच्यापेक्षा दुसरं काही असू शकत नाही. आली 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 आली. कधीच्या गाड्या, कधीचं काय, कोणाला काय बोलायचं.
फर्ग्युसन कॉलेज रोडवर अतिक्रमणाची कारवाई चालू आहे आणि एवढे पोलीस कर्मचारी, सुरक्षा कर्मचारी असूनसुद्धा सगळं ट्रॅफिक जाम होतं शनिवारी, पण ट्रॅफिक सोडवण्यासाठी एकही कर्मचारी लावण्यात आलेला नव्हता. या गोष्टीचं दुःख नाही तर प्रचंड राग आहे.